सात दिवस आणि पंधरा दिवस, सात दिवस, तीन तीन दिवस.
सात दिवस, पंधरा सात एकवीस आणि चोवीस. तुम्हाला एक महिना दिला, दीड महिना दिला, दीड महिन्याची तारीख जाते. या तारखेच्या आत हा नि- प्रश्न निकाली काढू असं तुम्ही ठराव देत असाल तर आज सोडू, नाही तर मग परवा सोडू. तुमची मीटिंग झाल्यावर तुम्ही ते ठराव घ्या, ते ठरावाची नक्कल द्या आणि पत्रही द्या.
तसं लेखी देऊन टाकू ना आपण, काय अडचण नाही ना.
हम्म. त्या अतिक्रमणाचा प्रश्न हा पूर्ण गावाच्या अतिक्रमणाचा प्रश्न नाही. हे केवळ एका समाजातील एका विशिष्ट माणसावर आणि हा समाज अतिशय अल्प समाज, आदिवासी समाज, भटक्या विमुक्त समाज, या लोकांना आपण गावामध्ये सहकार्य करण्याची आणि साथ देण्याची आवश्यकता असते आणि ते दिल्याच गेली पाहिजे. मानवीय दृष्टिकोनातून ते व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. परंतु या घरावर संतोष भिकाजी मखरे आणि तिची पत्नी जी आशा संतोष मखरीचे दोघं उपोषणाला बसलेले आहे, या लोकांसोबत गेल्या तीन ते चार वर्षापासून हा प्रकार सुरू आहे आणि यांना अनेक प्रकारे मानसिक त्रास सुद्धा झालेला आहे. त्यांना ज्या पद्धतीनं सुरुवातीला ग्रामपंचायतने अतिक्रमण काढण्याचा विषय घेतला तर जेवढं शक्य होतं त्यांनी पूर्ण अतिक्रमण काढायला सहकार्य सुद्धा केलेलं आहे. असं नाही त्यांनी पूर्ण ग्रामपंचायतचं हे केला, विरोध केला, त्यांनी सहकार्यही केलं. आता एका माणसाचा जर का घरच दहा फुटाचं असेल तर त्यांना तोडायचं किती, हा एक प्रश्न महत्वाचा प्रश्न आहे. आणि गावात एकच अतिक्रमण आहे का? या गावामध्ये जे वीस वीस तीस पंचवीस पंचवीस तीस तीस फुटाचे रस्ते होते ते बारा पंधरा फुटावर आले. अर्धा अतिक्रमण रस्त्यात आहेच, याचा अर्थ ऑलरेडी गावामध्ये प्रत्येक ठिकाणी अतिक्रमणाने विळखा घातलेला आहे. आता एकाच्या मदतीनं जर का हा प्रश्न ऐरणीवर आला आणि गावकऱ्यांनी उठाव केला का पूर्ण गावातलंच अतिक्रमण काढा, तर या ग्रामपंचायतला आणि ज्या अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्यांना किती अडचणीचा विषय होऊन जाईल. ही साधी बाब नाही. म्हणून याकडे ग्रामपंचायतने तातडीने लक्ष घालून अर्जदाराची मागणी जी आहे ती अतिशय रास्त आहे. उपोषणकर्ता जो आज बोल म्हणतोय का माझं अतिक्रमण काढायला मी तयार आहे, परंतु गावात अजून ज्यांचे अतिक्रमण असतील त्यांचे तर काढाच, पण माझ्या विरुद्ध जो तक्रार करत असेल कमीत कमी त्याचं तर काढा. त्याची मागणी काय चुकीची आहे? त्याच्या मागणीला शंभर टक्के आम्ही सर्वांनी या ठिकाणी बसलेले आणि इतरही लोक जे वैचारिक लोक असतील ते सर्व समर्थन करतील आणि त्याबाबत निर्णय आता ग्राम सचिव आणि सरपंच आहेत तिथे बसलेले, यांनी शब्द दिला का आम्ही मासिकमध्ये मासिक मिटिंगमध्ये हा विषय घेऊन अर्ज यांच्या अर्जाप्रमाणे कारवाई करू. तर यांनी त्या उपोषणकर्त्यांना एक आश्वासन, लेखी आश्वासन द्यावं की आम्ही मासिक सभेमध्ये हा विषय घेऊन निकाली काढू. कोणत्या दिवशी तुम्ही अतिक्रमण काढायला म्हणजे सुरू त्याला नोटीस द्यायला सुरुवात करणार आणि हा विषय संपवायला साधारणतः तुम्हाला किती वेळ पाहिजे हे तुम्ही लेखी दिलं पाहिजे, तर ते उपोषण सोडून घेतील.